आणि जरा संध्याकाळी लवकर आवर, एवढा बुके ठेवून दे.
काय म्हणता डेपुटी? बर बर बर.
आणि संध्याकाळी जाताना इथूनच घेऊन जाऊ मग.
हो आज संध्याकाळी का?
सभापती साहेब येणार संध्याकाळी पंचायत समितीचे, हा त्यांचा सत्कार ठेवला ग्रामपंचायतमध्ये. आणि येताना बुके आहे ना व्यवस्थित इथूनच घेऊन ये.
चालतं चालतं, मी जपून ठेवतो एकदम व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवतो त्याला.
हा चालतं, येऊ का मग?
हा हा चालेल ठीक.
हा.
जरा जागा करतो तोवर फ्रीजमध्ये.
ते
हाय दिगू, काय करतो इथं?
वहिनी. काय नाही, हे पोर आले होते, लाईटचं काम करायचं होतं, डेपुटीनं दिलं ते पाठवून, मग थांबलो होतो त्यांच्यापाशी.
बरं आहे बरं आहे, कर काम, काहीतरी काम पाहिजेनच.
कुठं चालल्या एवढं उन्हाचं?
अरे ते शामरावच्या दुकानात चालले जरा काम आहे म्हणून.
बरं बरं चला मी येतो.
कर तुझे काम.
नाही नाही येतो मी, मला थंड पाजा ना.
काय तुरी बाई, माझ्या लग्नात काय रस घेऊन आलता जसं काय की थंड पाजा म्हणे.
चला ना,
मी पैसे देणार नाही, मी उधार घेऊन देईन, तुझे तू परत पैसे दे. मी घेऊन देईन पण तू तू बा पैसे द्यायचं, मी नाही देणार बा पैसे.
द्या राव.
काय माझ्याकडे पैसे नसतात.
यार काय झालं काय झालं?
एक थंडाची बाटली द्या आणि हे पण द्या.
तू काय बार काय करे लईच बाई बाई बारक्या पोरावानी करतो नुसतं. तुझं शामराव ते मेहंदी आणली का हो तुम्ही?
कोणती?
अहो केसा लावायची.
हा ती तुम्ही सांगितली ती का?
हा
आणली ना मग मी म्हणलं का आता का नाही तुम्ही न्यायला काय माहिती.
काय कशाच काय तुम अयो काय अयो
हळू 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 बुके.
अहो गुलाबाची फुलं आहे त्यात.
हा हा
अयो आणि तुमच्याकडे कस काय काय धंदा टाकला काय ह्याचा बी आता?
अ नाही हो, ते संध्याकाळी सत्कार ठेवलाय ना, सभापती येणार आहेत.
अयो तुमचा
नाही हो माझा नाही.
हा थोडा लायकीच पाहिजे की सत्कार कराय.
करा करा चेष्टा करा गरीबाची.
अहो चेष्टा नाही म्हणलं, आता एवढं कौतुकान ठेवलं मला वाटलं असतं जरा मश्करी, त्याला काय लगे रागाला जात आहे.
कसं नाही असं मग तुम्ही करा मस्करी ना, आम्ही गेली का तुम्ही करता मग कुशकिरी लगेच आमची फार लगेच हे करता.
मग आमची साधी असती, तुम्ही कसं हे करता. पण काय का म्हणा ना शामराव, गुलाबाचं फुल म्हणजे माझं जीव की प्राण आहे. अहो लहानपणापासून मला गुलाब एवढे आवडतात, तुम्हाला काय सांगू. लहानपणापासून मी नुसते गुलाब घालून फिरायचे, शाळेत पण कॉलेजमध्ये पण, सगळे मला नावं ठेवायचे आणि हसायचे.
होय वा वा वा.
पण आता कुठं आमचं एवढं नशीब, आमच्या दारात ना लावायला जागा.
मग आता काहून नाही लावी तुम्ही?
हा तसला नवरा गळ्यात घालून गेलाय, त्याला आता कधी बायकोचं कौतुकच नाही.
तुला सांगतो मला सुद्धा एवढं आवडत ना गुलाबाची फुलं. आता दिघेल तर माहितीच आहे, मी दारात सुद्धा गुलाबाची बागच केली आणि रोज एक सूर्यखाला गुलाब डोक्यात लावायला तिला बी लय आवडतो.
अयो बा
वेगवेगळ्या रंगाचा रोज, कधी पिवळा कधी गुलाबी कधी लाल. आहाहाहा. मस्त वाटतं एकदम, प्रसन्न होऊन जातं एकदम.
वहिनी तर लय खुश असते ना बाबा.
मग
आमचं आहे नुसतं या प्या आणि धिंगाणा गारा, ह्याच्याशिवाय तर काही येतच नाही. पण काय का म्हणा ना, गुलाबाचं फुल लईच नाजूक आणि लईच कवळी टच आहे तू, लईच भारी आहेत बाई.
तुम्हाला आवडलं ना?
मला लईच गुलाबाचं फुल आवडलं. पण आता काय
मग घ्या एक, त्याला काय होते.
हा द्या एक.
हा हो मी देतो ते गुच्छे, उगा तुम्ही असं जोरात काढताना ते काय बुके द्यायचंय संध्याकाळी, त्यातलं एक फुल द्यायला मला काही अडचण नाही तुम्हाला.
द्या बरं इकडं मग. हा
होय खरं की नाही? ठीक आहे,
हा नाही बरोबर आहे.
जसं काय की आम्ही येडच आहे, आम्हाला काय कळतच नाही, तुम्हाला जास्त कळतं.
एक फुलाने काही फरक पडत नाही पाहिजे.
लगो बचकान गेला काय, मी काय येडी आहे का?
आपलं नाही ती म्हणलं ना तुम्हाला संध्याकाळी सत्कार करायचा आहे.
कुणाच आहे मग?
चला तुम्ही फुल द्या, मी ना फोटो काढतो तुमचा.
अयो हे कशाला फोटो बिटो काय फालतूच नको रे करू.
अहो काय नाही होत त्याला, फोटो काढायचा आहे.
हा त्याला काय होतं देत नाही आपलं.
मग मग या.
चला
कशाला शामराव ते एक येडे, तुम्ही पण त्या नादी लागायला लागले.
सुंदर फुले म्हणून फुलाचा फोटो काढायचा, आपलं काय नाही होय.
हा थांबा थांबा,
तेवढं पण आहे बरं का, मला फुल लय आवडतं.
हा
भारी फुल आहे. काढे बाबा पटकन, काम धंदे पडलत मला.
काढला काढला. हा
कळलं का?
आला का चांगलं?
हा आला आला
हा
बघ चांगला आला का?
आला,
कशाला मी म्हणते असले कुठाने पाहिजेत फोटो काढ आणि हे काढ.
आवडते ना, जाऊ दे तिकडे, मस्तपैकी डोक्यात लावून जायचो आता.
तस लावते नव्या लाग ना आता.
हा लावून टाक, लावून टाक.
बरं जाऊ दे शामराव, अहो तू मेहंदी राहिली, ज्या कामाला आली तेच मेन राहिलं माझं.
हा तेच
पाडलं हो.
ते फ्रीज मध्ये ठेवून देतो.
ए तू खायला प्यायला घेऊन येणार आहेस ना? एक काम कर, मेहंदी घेऊन माझ्या घरी ये आणि घेऊन ये तरच खायला पैसे देईन, नाही तर नाही द्यायची.
हा बरोबर. हा येतो येतो, तेवढं बाटली द्यायला लाव.
अ शामराव द्या तेवढी बाटली, मरायला लागलाय बाटलीला.
हा देतो देतो, मांडून ठेवतो त्याला.
बाटली द्या बाटली, जीवच चाललाय ह्याचा बिना बाटलीचा.
हा ना, जाल्याच्या बायकोनं काय काम केलं एवढं?
काय
शामराव गुलाबाचं फुल देऊ राहिलं बघ ना, आवची तावडी ग्रुपवर आपल्या पडले, ज्या त्या दुकानात किराणा दुकानात फुल देऊ राहिलाय.
अरे पोरांना तर आता काय आखला नाही राहिलं ब. बरे श्याम्या जाऊ दे, या रुपाला कळाय नको काय काय होय
जाल्याची बायको लय आज पळे काय करीन.
काय करावाच काय बरं, रोज काय तरी नवीन आहेच बघ खुदबा.
आला बा याला लय आयुष्य.
राम राम.
जाल्या काय केलं तुझ्या बायकोने?
पिटलं
आता काय
अरे पिठलं खायला नाही विचारत आम्ही, असं काय काम केलंय का बा गावात सत्कार हो राहिलाय.
मग
शामराव सत्कार करतो तुझ्या बायकोचा, बघ ना फोटो,
कुठे
हे बघ बघ हे, बघ हे.
हे बघ ग्रुपला पडलाय दुकानात.
कमून देतो यो असं फुल माझ्या बायकोला?
आता
काहीतरी काम चांगलं केलं असेल, उगाच फुलं कोण देईन कसे?
अहो, मला सांगितल्याशिवाय कस काय तिचं काम चांगलं करीन ती?
काय भानगड मग
हे त्याच द्यायचं देऊ दे, पण तुझ्या बायकोला कळत नाही का ते फुल घ्यावा का नाही घ्यावा?
का उधारी मिटेली 3 महिन्याची म्हणून फुल दिले <laughs> नाही ना,
नाही
बघ बाबा.
काय अवघड आहे. पण मला सांगायचं, गुलाबाचं फुल आहे ना नवऱ्याने बायकोला द्यायला पाहिजे का ज्या श्यामे देतोय?
मला तेच कळा ना कमून दिलंय ते श्याम्याने फुल, मला काय समजा ना. फुल कमून देते तो डेपुटी असं.
आता हे बघ, मी बायकोला व्हॅलेंटाईनला बायकोला फुल देत असतो.
डेपुटी आज व्हॅलेंटाईन डे का काय?
अरे बावळाटा, आता जून महिना चालू आहे, व्हॅलेंटाईन डे फेब्रुवारी मध्ये असतो, आणि व्हॅलेंटाईन डेला शामराव तो बायकोला काय फुल देतोय, तो द्यायला पाहिजे.
अरे ते वेलांटी डेका काय ते सोड, त्या फुलाची काय भानगडी ते बघ अगोदर.
तू काय नसता गावात झोपत आणि हिंडतच का काय? श्याम्या बायकोला फुल देतोय, तू काय करतो?
अरे मला बी हेच कळा ना, श्याम्याने कमून फुल दिलंय काय नाही माझ्या बायकोला. लय नालायक माणूस आहे, लाल गाजऱ्या बघतो त्याच्याकडं.
काय करीन आता?
येड्यात काय काय करताय ते दोघं जोडीदार आहेत आणि काय याचं काय?
अहो सांगा राया, सांगा ना कशी दिसते. अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
हा दिसती का तोंडी दिसती ना चांगली. या फुल कुठून आणलं?
काय काम आहे याचं? हा
अहो काय करताय, काय करताय? अहो, गुलाबाचं फुल आहे, किती छान होतं. अहो गुलाबाचं फुल कशाला तोडलं ह्याला?
हा छान आहे ना? हे चांगलं फुल आहे का? हे चांगलं आहे? सांग कोण दिलंय तुला फुल?
अहो कोण दिलं म्हणजे? शामभाऊजींनी दिलंय मला फुल.
का दिलं श्याम्याने फुल? हा
काय दिलं म्हणजे? मला आवडलं म्हणून त्यांनी दिलं मला फुल.
तुला त्याचं काही आवडन, जसं तू दाखीन तसं आवडन तुला काही बी.
अयो, काय बी कसं बोलताय? अहो तुमच्या जिभेला काय हाडबीड हाय का नाही?
हाडबीड माझ्या जिबील नाही अजिबात. इथं राहायचं नाही तो, तुला आहे ना सोडचिट्टीत देतो. चल चल तू श्याम्याकडे आता.
अहो पण का नुसतं फुलच दिलंय की काय झालंय तेवढ्यानी लगेच हे करायला?
काय झालंय?
हा
काय झालंय ते सांगतो तुला, चल.
अहो काय तुम्ही करता? अहो सोडा की हात माझा. अहो सोडा ना, काय चाललंय तुमचं? मला तुमचं काहीच कळेना.
काय चाललंय म्हणजे?
अहो हात दुखतोय माझा.
यार काय झालं झाल्या?
श्याम्या लाल गाजरी बाहेर.
अरे काय झालं काय पण एवढा काऊन तन तन करत चाललं तू?
काय झालंय म्हणजे? सांभाळीला लय हवस आहे तुला, सांभाळ सांभाळ, राहू दे तुझ्या घरी.
काय बावट बिवट झाला काय तू? कम काय काय झालं नेमकं रुपवहिनी?
काय म्हणजे मीच बावळट
अहो काय झालंय मलाच माहिती नाही, का असे करायला लागले ते?
काय असे करायला म्हणजे? तुला गुलाब देताना काय वाटलं नाही का ती बायको कोणाची काय?
अरे म्हणजे गुलाब दिल्यामुळे तुला हाणतो काय तिला तू?
मग
अरे येडा झाला का काय तू? अरे गुलाब म्हणजे तिला आवडत होतो गुलाबाचं फुल म्हणून मी तिला दिलं.
हा आतापर्यंत नाही आवडलं, आताच आवडलं, तो आता दिसलं म्हणून आवडलं तिला गुलाब.
अरे माझ्या हातात नव्हतं भो. संध्याकाळी सत्कार आहे गावात, सभापती यायचेत म्हणून डेपुटीने इथं गुच्छ ठेवलेला होता. तो गुच्छ तिने पाहिला आणि तिला वाटलं ते गुच्छातलं फुल घ्यावं म्हणून तुटन म्हणलं कसं नाजूक घे उगं घेईन वासक्यान ती, म्हणून मी माझ्या हाताने त्यातून फुल काढलं आणि तिला दिलं.
हा म्हणून तो दिलं ना, म्हणून तिथे सगळा फोटो बिटो viral झाला सगळ्या गावात, तिकडे माहीत झालं.
काय फोटो आहे रे?
फोटो?
मग
अरे ती फोटो सहज आपल्या ठिकाणी काढला होता. हे बघ आला इथे, हे बघ हे.
सहज काय असा चांगला गुलाब देतानी
आता लांब पोरात भांडत आहे.
काय भांडता म्हणजे?
मी बारा ना तुमच्या बॅच
ते शांत बस तू एक मिनिट.
काय भांड
ते फोटो काढायला काय केला तो?
रुपड सोडला.
बघ
अरे काय बावळट आहे का तू? अरे इथं काढलेला फोटो ग्रुपवर काय सोडायचा तो? त्यामुळे झालं हे सगळं.
अरे तुझ्यामुळे माझा संसार तुटायला लागला ना, तुला गाडू का हिथंच आता?
आपण झालं काय? आपण झालं
हा
हा?
काय?
झालं का? ह्यो बाबा लागला भांडायला, ह्यो काही वेगळं समज करून घेतला, तिला हाणतोय माही आणून घातली मला सांभाळीला.
झालं काय मग? वेगळा नाही समज तो, तिला आहे ना प्रेमानेच फुल दिलेलं आहे. हा तू
प्रेमान नाही दिलं.
अहो नाही तसं काय, ते माझ्या
अरे बावळट आहे का तू?
काय हाण मला, मलाच हाण, माझ्या बायकोला फुल देऊन हाण हाण ना.
भावासारखे.
अरे हानीत नाही भाऊ, हे बघ हे बघ, हे बुके होता, हे बुके इथं ठेवलेला होता आणि हे
हा बघा नीट डोळ्यानं.
हा म्हणून तो काढून दिलं तिला.
तिला अरे काढून तिला
अहो मी मागितलं होतं त्यांना.
का मागितलं होतं तो त्याला?
आवडलं तिला फुल म्हणून. अरे फुल येते दिसलं तर आवडलं, एवढं काय त्याच्यामध्ये?
हा मला का नाही मागितलं आतापर्यंत त्यांनी तिने फुल?
अरे तू काय फुल द्यायच्या लायकीचा आहे का? ब्लडी फुल आहे तू.
हा तूच लायकीच आहे, तू चांगला फुल मला म्हणतो बॉडी फुल.
अरे मला एक सांग, त्यांना फुलं आवडलं, त्यांनी त्या शामरावने दिलं. हा येत मला एक सांग, आता बहीण भावाला देऊ शकते, हे सर विद्यार्थी सरांना देऊ शकतो, पोरे आईला देऊ शकतो.
हा हा हा
मग यांनी मित्राच्या यांनी दिलं. अरे तुम्ही मित्र आहे, तुम्ही येता मेतावर संशय देता.
ते कधी देते? नाही नाही मला सांग कधी देते?
कार्यक्रम असला तरच देतात ना.
हा.
माझ्या बायकोचा काय कार्यक्रम होता सांग ना, माझ्या बायकोचा काय कार्यक्रम आहे द्यायला फुल?
झाल्या कार्यक्रम नव्हता इथं होतं, तिला ते फुलं आवडलं म्हणून मी दिलं, एवढाच विषय, याच्या पलीकडे काही नाही. याच्यामुळे तुला सांगतो, तू विनाकारण डोक्यामध्ये काहीतरी घालून घेऊन तिला त्रास देऊ नको, एवढंच सांगतो मी तुला.
त्रास नाही मला म्हणले तुला तिथं घालतो जाऊन आणि तू ही कर तिथंच नांद.
बावट आहे का तू? हा काही कळतं तुला, अक्कल आहे?
काय आरडाओरडा लावलाय रस्त्यावर? आणि तू काय
अहो
काय काय म्हणजे
रे, चल ना ते सभापती साहेब येणार आता.
काय डेपुटी, तुम्ही ते गुलाबाचा गुच्छ ठेवला सगळा कुठं ना झाला.
काय कुठं झाला तर?
कुटाणा तर त्यो नाही, ह्याला फोटो काढला आणि ग्रुपवर टाकला म्हणून कुटाणा झाला.
काय कुटाणा झाला म्हणजे?
ह्याला तुडवा पहिलं.
अच्छा अच्छा, म्हणजे तू ते वहिनीला फुल देताना ते फोटो होय.
काय झालं, इथं रुपावहिनी आल्या बरोबर आहे की नाही, आणि मी ते गुच्छ ठेवला होता, तिला गुलाबाचं फुलं आवडलं म्हणून मी ती विस्कळीत होईन बा, नको बुवा, आपल्याला द्यायचं आहे रात्री सभापतीला, म्हणून मी माझ्या हाताने तिला गुलाबाचं फुल दिलं, त्या तिने फोटो काढला आणि तो ग्रुपवर टाकला.
हा हा, आमच्याला अक्कलच नाहीये. कुठले फोटो काढायचा, काय याचे फोटो काढतो, कुत्र्याचे काढीन, मांजराचे काढीन, पिल्लाचे काढीन, काही फेसबुकला पोस्ट करतो. त्याला अक्कल नाही, नशीब फेसबुकला पोस्ट नाही केला. बरं झाल्या, काय झालंय तुला गुलाबाचं फुल दिलं म्हणून एवढं काय भांडायला लागला?
काय झालं म्हणजे? अहो ह्यो डायरेक्ट माझ्या बायकोला गुलाबाचं फुल देतो, काय कारण आहे डेपुटी सांगा.
काम
अरे काहीच कारण नव्हतं, कारण काही नाही, तिला आवडलं ती म्हणली म्हणून मी आपलं दिलं होतं इथं, म्हणून का मी कुठं बाहेरून आणून दिलं का तिला, का घरी आणून दिलंय?
तिला कधी
ए थांबा झाल्या श्यामे, मला वाटायचं की तुमच्या दोघांची मैत्री फार घट्ट आहे, तुम्ही दोघं एकमेकावर संशय घेणार नाही. मगाशी आम्ही तो फोटो बघितला, याची टर उडावा म्हणून आम्ही म्हणलं बा श्यामेनी कसं काय तुझ्या बायकोला फोडून दिलं झाल्या, पण ह्यो लगेच तिथून लगेच तळातळा निघाला आणि लगेच तिथे येऊन भांडणं करायला लागला. अरे बुद्धीच्या जरा वापर कर ना जरा. अरे तुझा मित्र आहे, ही तुझी बायको आहे, आयुष्यभर तुला तिच्याबरोबर काढायची, तुझा मित्र त्याच्याबरोबर राहतोय. काय झालं त्यांना फुल आवडलं आणि त्यांनी फुल दिलं म्हणून का लगेच काय लगेच फुल दिलं म्हणून लगेच प्रियकरण प्रियसी झाले का ते?
अहो काढायचे म्हणून तर यायला पाहिजे का नाही खरं खोटं करायला इथपर्यंत?
काय बावट तू काय बोलतो? अरे तुला विश्वास पाहिजे, बायकोवर विश्वास पाहिजे, मित्रावर विश्वास पाहिजे.
तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? हा
मला सांग, आपण एवढे वर्ष बरोबर राहतो, कधी तुला दिसलं का माझ्याकडून गैरवर्तन? गावात सांग किंवा तुझ्या घरी सांग किंवा माझ्या घरी सांग, आहे का माझं गैरवर्तन कुठल्या स्त्रीशी?
झाल्या अरे फुल हे चांगलं प्रतीक आहे, पावित्र्याचं प्रतीक आहे, देवाच्या चरणावर व्हायला जातं.
नाही.
बहीण भावाला फुल देती, प्रियकर प्रेयसीला देतो, नवरा बायकोला देतो, एखादा मित्र मैत्रिणीला देतो. आता यांचं भावजाईचं बायचं नातं येतो आहे, नात्याने दिलं त्यांना फुल आवडलं, काय झालं का फुल दिलं म्हणजे लगेच हेच झालं का? बावळट वानाच्या जरा बुद्धी सोड ना जरा. जग कुठं चाललंय तुम्ही कुठं चाललंय?
एक तर तुम्हाला माहिती आहे आधीच नवरा बायकोच्या नात्याचं कसं चाललंय सध्या.
काय झालंय माहितीये का, आता सध्याचे ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये ना नवरा बायकोचं नातं एवढं नाजूक झालंय, एका छोट्या छोट्या कारणाकरता नाते तुटायला लागले. यांनी मेसेज केला, त्यांनी मेसेज केला, याला हे पाठवलं त्याला ते पाठवलं. अरे जरा थोडं स्वतःच्या मनाला विचारा, आज जग चाललंय कुठं ते. संशय घ्यायचे बंद करा. आपला जोडीदार आपल्या बरोबर राहतो, आपला माहिती ना कसा आहे जोडीदार ते.
मला डायरेक्ट म्हणते तुला सोडचिट्टी देतो.
होय,
मग आता या
तिला घे पहिलं आणि घरी घेऊन जा,
जा पळ, जा तिला घेऊन, पळ जा घेऊन जा जा जा, आणि भांडण करू नका जा.
आता तरी पटला का विश्वास?
आणि रुपावहिनी भांडू नका, जाऊ दे, ते जरा हाय तसं हायक हायक हायक.
चल.
रामराव तुला सांग का, जाल्या आहे ना, जाय तू, जाय
हो, जाऊ.
जाय जाय तू जाय.
जाय तू, जाय जाय. सध्या इतकं बेकार झालंय, त्याच्यामुळे ना महिलेसंग बोलताना मोबाईल कोणाकडे बोलताना हे जरा थोडंसं याच्यात करायचं.
अहो मला काय माहिती एवढा कुटाणा वाईन म्हणून.
आणि तुला सांगू का, कोणाचं मन कधी दुखवलं जाईल आणि कोणाचं काय होईल, संशयाचं भूत काय एकदा डोक्यामध्ये घुसलं लय वाईट. ह्या आता ह्यो जाल्या जर समजून नसतं सांगितलं ना, आयुष्यभर जाल्या तो संघ आहे ना मनातच राहिलं असतं, माय बायकोला फुल दिलं, माय बायकोला फुल दिलं.
तेवढं आहे. म्हणजे म्हणजे बघा ना, म्हणजे भले डोळ्यांनी पाहिलं असेल पण ती गोष्ट काय आहे बा ती समजून घेतली पाहिजे ना.
तुला सांगू का, लोक विचार करत नाहीत. आता जो ग्रुपवर फोटो पाडला ना, चार जण वेगळे विचार करणार, बाकीचे काय आम्हीच विचार केलता. पण नंतर आम्ही एक जाणार ना तो जायला गेलो, आम्ही विचार केला अरे फुल दिला असेल आणि लगेच ग्रुपवर टाकला, म्हणजे एवढं काय होणार नाही, काहीतरी त्याच्या मग कारण असेल.
बरोबर आहे ना. हा बरं चला जाऊ द्या, परत ये सभापती यायची.
चल सभापती आला, चला येऊन पुढे नीट राहता.
हा हा.